नमस्कार मित्रांनो, मी एक मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता स्पष्टीकरणाकडे वळूया. राज्यातील कर्मचाऱ्यांना एच आर ला मुकावे लागणार या संदर्भातली सर्वात मोठी बातमी आपण पाहणार आहोत. या बातमीच्या संदर्भामध्ये मोठी धक्कादायक बातमी, शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांचे घर भाडे भत्ता आता होणार बंद. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, शासकीय कर्मचाऱ्यांचे घर भाडे भत्ता होणार बंद, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला संपूर्ण माहितीचे स्पष्टीकरण करूया. आताच्या घडीचे सर्वात मोठे अपडेट, सरकारकडे निधीचा अभाव, निधीच्या अभावामुळे ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहेत. कर्मचाऱ्यांनाही घर भाड्याला आता मुकावे लागणार आहे, निधीचा अभाव आहे. जाणून घ्या सविस्तर ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट बे प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. राज्यातील कर्मचाऱ्यांना एच आर ए भत्त्याला मुकावे लागणार. स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना निधी अभावी घर भाडे भत्त्याला मुकावे लागणार असल्याची शक्यता विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी काल दिनांक दहा सप्टेंबर रोजी बोलताना सांगितले. यावेळी त्यांनी असे नमूद केले की राज्य सरकार सरकारने सुरू केलेली माझी लाडकी बहीण या योजनेमुळे अन्य शासकीय योजनेचा पूर्णपणे खेळ खंडोबा झालेला आहे. दुसऱ्या योजनेकरिता पैसे निधीचा वापर पुरवठा केला जात आहे. एका निधीतून पैसा काढून दुसऱ्या निधीत पुरवला जात आहे. त्यामुळे इतर निधींचा मुळे लाडकी बहीण योजनेमुळे वर्ग होत केला जात असल्याचा आरोप करण्यात आला आणि या संदर्भात सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी आवश्यक निधी मिळत नसल्याचे देखील आरोप राज्यातून होत असताना दिसून येत आहे. विरोधी पक्षनेते यांनी सांगितल्यानुसार सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार देण्यासाठी सुद्धा सरकारकडे आवश्यक तेवढा पैसाही सुद्धा उपलब्ध नाही, तर सदरचा निधी देखील लाडकी बहीण योजनेसाठी वापरला जात असून राज्यातील अनेक कर्मचाऱ्यांना घर भाडे भत्ता कापून दिला जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आणि आणि अशा प्रकारची एक मोठी बातमी असून पुन्हा भेटूया नवनवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत निवांत राहा. धन्यवाद. Thank you very much. Lot of thanks for watching this video.